मौजे कारुणी सलगर येथील पहाटे 3 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत उत्तरा नक्षत्र पाऊस रुद्र स्वरूपाने ढगफुटी या स्वरूपाने या ठिकाणी पाऊस पडल्याने सलगर गावात कामनळी, निंगदळी, भीमपूर, भोसगा असं चारी बाजूची महाभयंकर शेटिकवा ओढा, निंगदळी ओढा, कामनळी ओढा, भोसगा ओढा, चारी ओढे अख्खा सलगर गावाला घेरटा घातल्याने या ठिकाणी ओढा अजून 500 मीटर अंतरावर आहे. या ठिकाणी मल्लिकार्जुन मंदिर येथील दृश्य आहे. या ठिकाणी पाणी पाहत आहात. अशा या स्वरूपाने शेतकऱ्याचं महाभयंकर नुकसान झालेलं आहे. तरी जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, आमदार साहेब, तहसीलदार, तलाठी साहेब सगळ्यांनी चौकशी करून नुकसान भरपाई द्यावे ही नम्र विनंती, कळकळीची नम्र विनंती. त्याला तो मौजे कारुणी सलगर येथील शेटिकवा ओढा, निंगदळी ओढा, कामनळी ओढा अक्षरशः उत्तरा नक्षत्र या पावसाने ढगफुटी या नक्षत्राने अक्षरशः महापूर येऊन अहंकार पसरलेले आहे. तरी शेतकरी चिंताग्रस्त आहे. हे माझं मल्लीनाथ भाजगी माझं शेत आहे. माझं तुरीतून 3 एकर तुरीतून हे दृश्य पाहत आहात तुम्ही. हा असला महाभयंकर नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. संबंधित तहसीलदार साहेब, तलाठी साहेब सगळ्यांनी येऊन चौकशी होऊन, कृषी अधिकारी साहेब चौकशी होऊन तात्काळ नुकसान भरपाई, नाही तर आत्महत्या करण्यास मी तयार आहे.